आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
रस्ते कामात जमीनदोस्त होणारे वटवृक्ष पुन्हा बहरणार. हर्षवर्धन दहिते युवा मंचचा पर्यावरण संवर्धनासाठी पुढाकार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यात विकासाच्या वाटेवर असलेल्या साक्री पिंपळनेर मार्गावरील 100 वर्षाहून अधिक जुनी वडाची झाडे रस्ते विस्तारीकरणामुळे जमीनदोस्त होण्याच्या संकटात सापडली होती. मात्र जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती आणि भाजप युवा नेते हर्षवर्धन दहिते यांच्या पुढाकाराने या वटवृक्षांना पुन्हा जीवनदान मिळाले आहे. 100 वर्ष जुनी वडाची झाडे पुनर्लागवड मोहीम हा उपक्रम सेवा पंधरवाड्यानिमित्त सुरू करण्यात आला असून आतापर्यंत 20 पेक्षा अधिक वडांची झाडे यशस्वीरित्या पुन्हा लावण्यात आली आहेत. एकूण सुमारे 30-32 वटवृक्षांची पुनर्लागवड होणार असून या कार्यासाठी सुमारे 12 ते 13 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. या झाडांचे पुनर्रोपण राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता शेलार, उपअभियंता साळुंखे आणि सरस्वती कन्स्ट्रक्शनचे व्यवस्थापक सदामभाई यांच्या सहकार्याने करण्यात आले. हर्षवर्धन दहिते यांनी गुजरातमधील वृक्षसंवर्धक हार्दिकभाई बजानी यांच्या मार्गदर्शनाखाली 10 सदस्यीय पथक बोलावून मोठ्या यंत्रसामग्रीच्या सहाय्याने झाडांची मुळे, खोड आणि फांद्या काळजीपूर्वक उचलून दुसऱ्या योग्य ठिकाणी पुन्हा लावलीत. प्रत्येक झाड सुमारे 30 फूट लांब आणि 8 फूट रुंद, तर त्याच्या पुनर्रोपणासाठी सुमारे 10 ते 40 हजार रुपये इतका खर्च येतो. झाडांच्या वाढीसाठी खड्डे निर्जंतुकीकरण करून माती, खत आणि आवश्यक घटक टाकण्यात आले. हर्षवर्धन दहिते युवा मंचमार्फत प्रत्येक झाडासाठी पाण्याच्या टँकरची सुविधा उपलब्ध करण्यात आली. झाडांच्या फांद्यांवर आता नव्या पालव्या फुटू लागल्याने या उपक्रमाला यश मिळाल्याचे दृश्य सर्वांना भावणारे ठरले आहे. या अभियानात माजी जिल्हा परिषद सदस्य विजय ठाकरे, प्रदीप नांद्रे, उत्पल नांद्रे, मुन्ना देवरे, रमेश सरक, दिनेश सोनवणे, महेंद्र देसले, जगदीश शिंदे, प्रवीण देवरे, अतुल दहिते यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हर्षवर्धन दहिते यांनी सांगितले की हा उपक्रम केवळ झाडे वाचवण्यापुरता नाही, तर पर्यावरण संवर्धनाची जागरूकता निर्माण करणारा संदेश देणारा आहे. ग्लोबल वॉर्मिंगच्या पार्श्वभूमीवर समाजाने निसर्गाशी नाते जपणे ही काळाची गरज आहे. या अनोख्या उपक्रमामुळे धुळे जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी आणि नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. जुन्या वटवृक्षांचे हे पुनर्रोपण म्हणजे निसर्गाशी पुन्हा मैत्री करण्याचा सुंदर प्रयत्न ठरला आहे. धुळे शहरातील पारोळा रोड चौफुली ते वराडे अंडेवाला रस्ता गेल्या 3-4 वर्षापासून अर्धवट आहे. या रस्त्यासाठी अंदाजे 12 कोटी रुपये मंजूर असून माजी केंद्रीय मंत्री व माजी महापौर यांनी 2 वेळा उद्घाटन केले. तथापि काम अजूनही संथ गतीने सुरू आहे. अर्धवट रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडते, त्यामुळे नागरिकांना प्रवासात अडचणी येतात. ठिकठिकाणी पडलेले खड्डे अपघाताचा धोका वाढवतात. शाळेत जाणाऱ्या मुलांचे प्रवास सुरक्षित नाहीत. नुकताच प्रकाश टॉकीजवळ 2 व्यक्ती गंभीर जखमी झालेत. शिवसेना उबाठा पक्षाने चौथ्यांदा आंदोलन करण्याचे ठरवले आहे.
पक्षाचे नेते संदीप निश्वदास चोपरी यांनी मोर्चा काढण्याची तयारी जाहीर केली. सार्वजनिक बांधकाम विभाग व महानगरपालिका काम सुरू न केल्यास कडक कारवाई होईल असेही सांगितले. कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग, मनपा व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जबाबदार आहेत. शिवसेनेने अनेक वेळा निवेदनं सादर केली आहेत. नागरिकांच्या सुरक्षेसाठी तातडीने काम हवे असे पक्षाचे आवाहन आहे. रस्त्याचे तात्काळ नूतनीकरण शहरवासियांसाठी अत्यावश्यक ठरले आहे. आंदोलनामुळे प्रशासनाला कामं लवकर सुरू करण्यास दबाव येईल.
मोर्चा काढण्यात येईल. इथं आज या धुळामुळे नागरिक त्रस्त आहेत. इथं रोज छोटे मोठे अपघात होत आहेत, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही का? जर लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू नाही केलं तर धुळे मनपा आणि सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रचंड प्रमाणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोर्चा काढण्यात येईल. अरे इथं लोकांच्या घरामध्ये धूळ जाऊ राहिली, लोकांचे घरे कपडे खराब होत आहेत, रिक्षा पलटी होत आहे, गोरगरीब मजूर इथं आजारी पडू राहिले. सर्वसामान्य इथं लहान मुलांची शाळा आहे, लहान मुलं या धूळमुळे त्रस्त झालेले आहेत, तरी तुम्हाला लाजा वाटत नाही का?
बाबळीतील मोठा घोटाळा उघड, माजी सरपंच पिता-पुत्रांचं चोरी रॅकेट, 6 लाखांची बांधकाम साहित्य चोरी, शिंदखेडा पोलिसांची धडाकेबाज कारवाई, फरार आरोपींचा शोध सुरू, गोडाऊनमधून जप्त लोखंडी माल. शिंदखेडा तालुक्यातील बाबळे गाव शिवारातील माणिक इंडस्ट्रीज येथे झालेल्या 6,32,428 रुपयांच्या बांधकाम साहित्य चोरीचा पर्दाफाश शिंदखेडा पोलिसांनी केला आहे. या प्रकरणात गावातील माजी सरपंच आणि त्यांचे वडील हे चोरीच्या रॅकेटमध्ये सामील असल्याचे स्पष्ट झाले आहे. व्यवस्थापक रत्नाकर चौधरी यांच्या फिर्यादीनंतर पोलिसांनी आरोपी रतन भिल यास अटक केली. चौकशीत त्याने लोखंडी पाईप, स्टील बार आणि प्लायवूड चोरी करून तो माल माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांना लाखो रुपयांना विकल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी छापा टाकून ज्ञानेश्वर पाटील यांचे वडील हिरालाल पाटील यांच्या गोडाऊनमधून 1460 किलो वजनाचा 87,600 रुपये किमतीचा लोखंडी माल जप्त केला आहे. दरम्यान दोन्ही आरोपी पिता-पुत्र सध्या फरार असून शिंदखेडा पोलिसांचा शोध सुरू आहे. या प्रकरणात अधिक तपास सुरू असून आरोपींना लवकरच अटक केली जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी दिली.
माल जमा केला. कालही तिथे जी काही सळई होती ती जमा केली आणि रतन भिल सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आता ज्ञानेश्वर पाटील जो आहे हा तिथला माजी सरपंच आहे. यांनी वास्तविक आता ते लोकांना मदत करायला पाहिजे MIDCच्या लोकांना, तर यांनी चोराची टोळी बनवून सर्वीकडे ते माल चोरायचा, त्याच्यामधून गोडाऊन वगैरे उभे करायचे. त्यांनी आता एक दुसरं गोडाऊन आहे मोठं, ते उभं केलेलं आहे, ते सुद्धा फिर्यादीला आम्ही दाखवलं, तर तिथला माल सुद्धा फिर्यादीने ओळखला. म्हणजे साधारणतः 15-16 क्विंटल माल त्यांनी आतापर्यंत लोखंडाचा चोरलेला आहे. तो माल जप्त करायचा आहे आणि मग याची पोलीस कस्टडी रतन भिलची मिळाल्यामुळे तपासामध्ये ज्ञानेश्वर पाटील हा निष्पन्न झाल्यावर मग त्याचं नाव तपासामध्ये आल्यामुळे तो 3 दिवसापासून फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेतला, रात्री धुळ्यालाही गेलो होतो, पण तो मिळून आला नाही, तो फरार आहे आणि तो फरार असल्यामुळे त्यालाही आम्ही अटक करणार आहोत. दुसरी गोष्ट, त्याचे वडील जे आहेत तर त्याचे वडील पण गुजरातमधून चोरीच्या मोटरसायकल आणून इकडे विकत होते. तर त्यांनी त्याच्यात त्या चोरीची जी मोटरसायकल रतन भिल्ला दिली होती ती आम्ही जप्त केली. 2 गरीब लोकांना त्यांनी एकाला 28,000 मध्ये आणि एकाला काहीतरी 32,000 मध्ये ॲक्टिवा गाडी विकली होती. त्या ॲक्टिवा गाड्या पण आम्ही जप्त केल्या. त्याचे वडील पण फरार आहे, त्याच्या वडिलाला पण आम्ही मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करणार आहे. आणि हे फार मोठं यांचं रॅकेट आहे. आता तर आम्हाला अशी माहिती मिळाली की ते MIDC मध्ये काही लोकांना दमदाटी करणे, लोकांकडून खंडणी मागणे असे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये आहे. परंतु व्यापारी लोक असल्यामुळे ते सहजासहजी पुढे येत नाही. त्यामुळे आता सदर गुन्ह्याचा जो तपास आहे, आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या नेतृत्वात हा सखोल गुन्ह्याचा तपास करत आहोत. आणि
वॉर्डात तरस आढळला, माजी नगरसेविका सौ भामरेंची कार्यतत्परता. धुळे शहरातील नवीन भागात प्रभाग क्रमांक 7 वलवाडी नगरातील झेंडा चौकात काल दिनांक 13 ऑक्टोबर रोजी रात्री 11:30च्या सुमारास तरस नावाचा जंगली प्राणी रस्त्यावरून जाताना आढळून आलाय. तेथील रहिवासी सनीभाऊ यांच्या वेल्डिंग दुकानातील CCTVमध्ये हे दृश्य दिसून आले आणि एकच खळबळ उडाली. सदर CCTV फुटेजसहित आज दिनांक 14 ऑक्टोबर रोजी सकाळी या घटनेची माहिती माजी नगरसेविका वंदनाताई भामरे यांना मिळाली. त्यांनी लगेच शिंदखेडा वन विभागाचे RFO Kamble साहेब यांच्याशी संपर्क साधून RFO व त्यांची सर्व टीम तत्परतेने दुपारी त्या भागात आले. नगरसेविका वंदनाताई भामरे व वन विभागाची टीम त्यांनी या भागाची पाहणी केली. यावेळी या सर्व भागातील नागरिकांना माजी नगरसेविका भामरे यांनी आवाहन करत सांगितले की कुणीही घाबरून जाऊ नका, कुणीही काळजी करू नका, काही अडचण असल्यास असे काही कोणाला आढळल्यास त्यांनी तात्काळ संपर्क साधा. व रात्री वन विभागाच्या टीमने व स्वतः माजी नगरसेविका वंदनाताई भामरे यांनी रात्रभर गस्त घातली आणि जनतेचं रक्षण हेच माझं कार्य असं सांगितलंय. यावेळी वन विभागाचे भामरे यांनी आभार मानलेत.
ज्यांच्या इथं CCTVमध्ये तो फुटेज कैद झाला त्या सनीभाऊच्या घरी आता आम्ही भेट दिलेली आहे आणि इथं सगळीकडे आम्ही तपास केला. परंतु नागरिकांना मी आव्हान करेल की कोणी घाबरून जाऊ नका, लहान मुलांची काळजी घ्या, परंतु घाबरून कोणीही जाऊ नका, कारण ते फिरतं प्राणी आहे, आपला डोंगर एरिया आहे, खदान एरिया आहे, कदाचित ते तिकडे गेलं असावं. परंतु जर रात्री जनतेच्या मनात भीती असते म्हणून कांबळे साहेब बोलले की आम्ही संध्याकाळी आमचे कर्मचारी पाठवू आणि इथं गस्त घालू, तर संध्याकाळी कर्मचारी वन विभागाचे कर्मचारी इथं गस्त घालणार आहेत, त्या कोणीही घाबरून जाऊ नका. आणि कुठे कोणाला काही आढळलं, काही शंका आली, काही असलं तर मला तत्काळ तुम्ही संपर्क करा.
धुळे कृषी बाजार समितीत शेतकऱ्यांचा जोरदार दबाव, MSP हमीभाव त्वरित लागू करा. क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यशवंत खैरनार यांना निवेदन दिले. संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांच्या हस्ते केलेल्या निवेदनात केंद्र व राज्य सरकारच्या शिफारसीनुसार जाहीर केलेला MSP हमीभाव मका, ऊस आणि इतर शेतमालांसाठी त्वरित अंमलात आणावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटले आहे की धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांची मंडळ असून संचालक मंडळाने शेती उत्पादनास योग्य बाजारभाव निश्चित करण्यासाठी व्यापार प्रतिनिधींशी चर्चा करावी. शेतकऱ्यांच्या हितासाठी निवारा केंद्र, GTV कॅमेरे आणि डिजिटल नोंदणी सुविधा यांची योग्य तरतूद करण्याची सूचना देखील देण्यात आली आहे. यावेळी शेतकरी प्रतिनिधी म्हणून पुंजू पाटील, दत्तू पाटील, दगा पाटील आणि अभिमान पाटील यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांचे मुद्दे थेट मांडलेत. संघटनेच्या मते MSP हमीभाव लागू न केल्यास शेतकरी आर्थिक दबावाखाली येऊन उत्पादनाला योग्य मूल्यासह विक्री करू शकणार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास कमी होण्याची भीती आहे. शेतकऱ्यांच्या संपन्न जीवनासाठी आणि शेतीला न्याय मिळवून देण्यासाठी बाजार समितीला तत्परतेने निर्णय घेण्याची गरज आहे, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. संघटना यापुढे देखील शेतकऱ्यांच्या हक्कासाठी ठाम उभी राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
त्या चर्चेतून शेतकऱ्यांना जो केंद्र सरकारचा हमी भाव आहे मका, कापूस, सोयाबीनला, त्यानुसार मार्केटमध्ये खरेदी व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्या धुळे मार्केट कमिटीमध्ये आपले जे संचालक मंडळ आहे हे संचालक मंडळ शेतकऱ्यांचं नसून हे व्यापारी वर्गाचं संचालक मंडळ आहे. त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा जी होती की शेतकऱ्यांना भावासाठी आम्ही आलो होतो, शेतकरी व्यापाऱ्यांशी चर्चा करावा, पण त्यांनी आम्हाला त्यांच्या उलट्या भाषेमध्ये दिलं की आम्ही तुमच्याला जे होईल ते करा, जो व्यापारी जो माल घेतो खरेदी करणार आहे. आपल्या धुळे जिल्ह्याचे मार्केट कमिटी ही दडपशाही प्रकारे.
सुनील काशीनाथ बोरसे यांना राज्यस्तरीय लोकसेवा गौरव पुरस्कार, सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल प्रतिष्ठित सन्मान प्राप्त. नवी मुंबई लोकगौरव राष्ट्रीय एकात्मता परिषद व MVS Vashi Navi Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय लोकसेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा साहित्य मंदिर सभागृह, सेक्टर 6, MGM रुग्णालय, वाशी येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लेफ्टनंट कमांडर निलेश झोपे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय AK Shaikh, ज्येष्ठ गझलकार व साहित्यिक, प्रमुख पाहुणे आदिती सारंगधर, सिनेमा अभिनेत्री माननीय रामचंद्र नागरगोजे, सहाय्यक पोलीस आयुक्त मुंबई माननीय उषा दत्त, ज्येष्ठ सामाजिक सेविका माननीय अल्ताफ शेख, सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक व वर्ल्ड रेकॉर्ड विजेते आणि माननीय केतकी गवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. या समारंभात नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील कळंबू येथील सामाजिक कार्यकर्ते सुनील काशीनाथ बोरसे यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल राज्यस्तरीय लोकसेवा गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे संयोजन ND Shaikh यांनी केले. या सन्मानाबद्दल विविध सामाजिक संस्थांनी आणि नागरिकांनी सुनील बोरसे यांचे अभिनंदन केले आहे.
धुळ्यातील शासकीय जमीन बेकायदेशीर हस्तांतरण प्रकरणात ग्रामस्थ आक्रमक. 29 ऑक्टोबरपासून आमरण उपोषणाचा इशारा. धुळे तालुक्यातील नेर ग्रामपंचायत हद्दीतील मौजे महाल लोंढा शिवारात लघुसिंचन विभाग जिल्हा परिषद धुळे यांच्या मालकीच्या सुमारे 6 एकर शासकीय जमिनीचे बनावट गावठाण प्रमाणपत्र तयार करून बेकायदेशीरपणे हस्तांतरण झाल्याच्या प्रकरणात ग्रामस्थांनी तीव्र भूमिका घेतली आहे. या गंभीर गैरप्रकारातील दोषींवर फौजदारी कारवाई व्हावी या मागणीसाठी नेर ग्रामस्थांनी 29 ऑक्टोबर रोजी विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे आमरण उपोषणास बसण्याचा इशारा दिला आहे. या प्रकरणात चौकशी अधिकारी BD Jagtap यांनी सादर केलेल्या अंतिम चौकशी अहवालात 6 एकर शासकीय जमीन बनावट कागदपत्रांद्वारे गावठाण भूखंड म्हणून दाखवून उपनिबंधक कार्यालयात दस्त क्रमांक 5151/2024 दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी नोंदविल्याचं स्पष्ट केलं आहे. तथापि गट विकास अधिकारी पंचायत समिती धुळे यांनी 3 ऑक्टोबर रोजी हा अहवाल उच्च न्यायालयाच्या आदेशाचा चुकीचा अर्थ लावून परत पाठविला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या निर्णयामुळे दोषींना वाचविण्याचा प्रयत्न होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांनी 7 ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नसल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. या उपोषणात सरपंच गायत्रीदेवी जयस्वाल, डॉक्टर लक्ष्मीकांत बोडरे, अजय सूर्यवंशी, भटू पगारे, सुभाष बोडरे आदी सहभागी होणार असून काही उपोषणकर्ते मधुमेह, उच्च रक्तदाबाने ग्रस्त असल्याने त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास जिल्हा प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही देण्यात आला आहे. ग्रामस्थांनी सांगितले की जर 28 ऑक्टोबरपर्यंत दोषींवर फौजदारी कारवाई झाली नाही तर 29 ऑक्टोबर रोजी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात येईल.
लघु सिंचनाची जागा असताना खोटे दस्तावेज करून ती तात्काळ काय त्याचं नाव राजेश हाटेल यांना दिलेली आहे. आम्ही म्हणून त्या विभागीय आयुक्तांकडे आम्ही आमदार जी समिती होती त्या आमदार समितीने ही चौकशी लावण्यात आलेली होती आणि त्या चौकशीमध्ये विस्तार अधिकारी पंचायत समिती BDO BD Jagtap यांची रीतसर त्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आले होते. परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी व BDO आणि डेप्युटी CO यांना त्यांची प्रतिनियुक्ती त्यांनी काही पैशांच्या किंवा राजकीय दबावापोटी त्यांनी चांगल्या पद्धतीने चौकशी केली असता तत्कालीन सरपंच शंकर कलाने हा अडकत होता म्हणून राजकीय द्वेषापोटी त्यांची बदली प्रतिनियुक्ती म्हणून शिंदखेडा येथे करण्यात आली. परंतु बदली करून सुद्धा ते जगताप साहेब हायकोर्टात गेल्यामुळे हायकोर्टाचा आदेश क्लिअर कट आलेला आहे की जिथे आपण काम करत आहात तिथे आपण रीतसर चौकशी करण्यात यावी असे हायकोर्टाचे आदेश असताना या गटविकास अधिकारी साहेबांनी त्यांना ती चौकशी आपण कोर्टाच्या आदेशान्वये चौकशी करू शकत नाही, म्हणून असे क्लिअर कट आदेश दिलेले आहेत.
महाराष्ट्र धर्म प्रसार रथाचे संभाजी ब्रिगेडतर्फे स्वागत. धुळे शहरात प्रथमच महाराष्ट्र धर्म प्रसार रथ दाखल झाला असून या रथाचे स्वागत शिवतीर्थ चौकात संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी रथाचे उद्घाटन व स्वागत संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत भडक यांच्या हस्ते करण्यात आले. अनिल पाटील यांच्या महाराष्ट्रभर संकल्पनेतून प्रेरणादायी वैचारिक पुस्तके तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानोबा तुकोबा, छत्रपती शिवराय व अन्य महामानवांचे आकर्षण पॉली मार्बल मूर्ती जनतेस उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम सुरू आहे. या कार्यक्रमात साहेबराव देसाई, महेश पाटील, दिनकर जाधव, भूषण बागुल, डॉक्टर सुलभा कुवर, मनीषा पवार, अर्चना खैरनार, दिवाण पवार, नितीन जाधव, कैलास देसले, सुनील ठाणगे, प्रफुल्ल माने, गौरव पाटील, जगदीश देसले आदींसह मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि अनेक पदाधिकारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रथाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक वारसाचा प्रचार करण्याचा अनिल पाटील यांचा उद्देश आहे.
महाराष्ट्र धर्म प्रसार अभियान रथाची धुळ्यामध्ये आता आगमन झालेलं आहे. महाराष्ट्र धर्म प्रसार अभियान हे अभियान या सगळ्या बहुजनांचा, या सगळ्या 12 बलुतेदारांचा, 18 पगड जातींचा जो छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला निर्माण करून दिलेला आहे, जो संतांनी शिकवलेला महाराष्ट्र धर्म आहे, या महाराष्ट्र धर्माची मांडणी करण्याकरता, महाराष्ट्र धर्माचं प्रबोधन करण्याकरता हा महाराष्ट्र धर्म प्रसार रथ आहे. यामध्ये परिवर्तनवादी पुस्तके, पॉलीमार्बलच्या मूर्ती आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण या सगळ्यांसोबत आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे अभियान केवळ व्यावसायिक स्वरूपाचे नसून हे अभियान आपल्या महामानवांच्या व महापुरुषांच्या पराक्रमांचा, विचारांचा वारसा सांगणारे आहे.
CJI गवईंना धमकी प्रकरणी आंबेडकरी युवकांचा संताप, धुळ्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई यांना धमकी दिल्याच्या आणि न्यायालयात हल्ल्याच्या प्रकाराच्या निषेधार्थ धुळे शहरातील आंबेडकरी युवकांनी धुळे शहर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल केली आहे. दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयात दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या घटनेत ॲडव्होकेट राकेश किशोर तिवारी याने न्यायालयातच CJI Gavai यांच्यावर बूट फेकून मारला. त्याचप्रमाणे आचार्य अनिरुद्ध तिवारी याने छाती फाडण्याची धमकी दिली असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. तसेच ॲडव्होकेट अनिल मिश्रा, अजित भारती आणि कौशल्य राय या तिघांनी सामाजिक माध्यमांवर जातीवाचक, असंविधानिक आणि भडकाऊ पोस्ट करून समाजात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचं नमूद करण्यात आलंय. या सर्वांवर देशद्रोह, धमकी, जातीद्वेष आणि संविधानाचा अवमान या गंभीर गुन्ह्याअंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
तक्रारीसोबत यूट्यूबवरील घटनेचे व्हिडिओ क्लिप्स असलेला पेनड्राईव्ह आणि घटनेचे फोटो देखील जोडण्यात आले आहेत. या घटनेचा निषेध करत समस्त आंबेडकरी समाज बांधवांनी धुळे शहर पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन 0 नंबरने गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशी मागणी केली आहे. तक्रारीची प्रत गृह मंत्रालय, पोलीस अधीक्षक धुळे आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठविण्यात आली आहे.
वकील तिवारी अनिल मिश्रा यांनी जो आमचे CJI Shri Gavai साहेब यांच्या फोटोला विकृत करून त्याची फेसबुक पोस्ट टाकली, त्यामुळे आमच्या आंबेडकरी समाजाच्या संपूर्ण भारताच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे त्या वकिलाविरुद्ध लवकरात लवकर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्या दोघांना त्या गुन्ह्यामध्ये अटक व्हावी व जे जे लोक त्यांच्या स्मरणार्थ फेसबुक पोस्ट करून आमच्या आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावत आहेत त्या लोकांवर कायदेशीर कारवाई, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत. या मागणीसाठी आज आम्ही धुळे जिल्हा कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि एक महिन्याच्या आत जर यांच्यावर कडक कारवाईचे गुन्हे दाखल झाले नाही तर आम्ही संपूर्ण धुळे जिल्हा आंबेडकरी समाजाच्या वतीने इशारा देऊ इच्छितो की आम्ही या धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्यात मोठं आंदोलन उभारून शासनाला त्याची दखल घेण्यास भाग पाडू असं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करू. तरी आमचं पुन्हा ही मागणी सादर करतो की लवकरात लवकर त्या वकिलाविरुद्ध राष्ट्रद्रोहाचा गुन्हा व अनिल मिश्रा याच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊन त्यांना गुन्ह्यात लवकरात लवकर अटक व्हावी.
येवला मुक्तिभूमीवर मुक्तिदिनानिमित्त भव्य कार्यक्रम. नाशिक जिल्ह्यातील येवला मुक्तिभूमी येथे मुक्तिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी भगवान गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले व आदरांजली वाहिली. कार्यक्रमास उपस्थित अनुयायी बंधू भगिनींना संबोधित करत मंत्री भुजबळ यांनी सांगितले की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक 13 ऑक्टोबर 1935 रोजी येवला येथे धर्मांतराची घोषणा केली होती. त्यामुळे येवला स्थळाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. धर्मांतर घोषणेनंतर तब्बल 21 वर्षांनी 13 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन डॉक्टर आंबेडकरांनी धर्मांतर घोषणेची प्रतिज्ञा पूर्ण केली. त्यामुळे नागपूर हा धर्मांतराचा कळस तर येवला मुक्तिभूमी धर्मांतराचा पाया मानला जातो असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांनी माहिती दिली की मुक्तिभूमीचा विकास करण्यासाठी सुमारे 30 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून हे स्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शामुळे अतिमहत्त्वाचे तीर्थस्थळ बनले आहे. कार्यक्रमात बार्टीचे महासंचालक सुनील वारे, प्रांत अधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, येवला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तुषार आहेर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मायावती पगारे, भगीनाथ पगारे, माजी पंचायत समिती सभापती प्रकाश वाघ आदींसह हजारोंच्या संख्येने पदाधिकारी व अनुयायी उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांनी जय भीम असा नारा देत मुक्तिदिन साजरा केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार करण्याची प्रतिज्ञा व्यक्त केली.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.